किती किलो असला ते?
टोप
आ? टोप खायचा पाठबीट केलाय, बघू आता.
टेबलावर ताट.
आर्ट डायरेक्शन कसं वाटलं तुम्हाला?
कामा भारी करतात बघ ना पोरा.
कधी तुमचा परत एकदा Sanku Mhatre या मराठी YouTube चॅनलवर. आणि आता मी आहे पळस्पे फाट्यावर की रोशन दादा मला घ्यायला आलताय. रोशन दादाची गाडी आहे आणि आपली पब्लिक सगळी चहा प्यायला गेले. मी ब्लॉग चालू नव्हता केला तर आताच चालू करतो. दादा तुम्हाला दाखवतो दादाचं काय करतात. आलोय तो अर्का स्वीट्स पळस्पे वाटे. आणि आई घरशी तीनदा चहा घेतला तरी चौथ्यांदा चहा घेतला.
चहा
चाय प्रेमी आहेत मुलं.
सकाळची ताजी थंडी आणि हा गरमागरम चहा एकदम मस्त कॉम्बिनेशन.
आणि इकडं ब्रो आहे, तीन तीन ब्रो आहेत आपले.
एक नंबर चहा.
त्यांचा खंडोबा बीट्स म्हणून बँजोचा ग्रुप आहे. आणि इकडे आमचे चाचा आहेत.
नाव काय त्याचं? त्याचं नाव काय? रमेश. रमेश, पूरा नाम काय? रमेश.
पळस्पा पाटावर तुझा हा चहा घ्या.
तर आम्ही रमेश चाचा यांच्याकडे चहा घेतलाय. कसा आहे चहा?
एक नंबर, तोडच नाही.
एक नंबर, तोड नाही.
अमृत तुल्य.
ये चाय इतना मस्त है ना, अभी अगले टाइम फ्री देने वाले बोलते.
गणेश अमृततुल्य.
आणि तुम्हाला जर काय ऑर्डर पाहिजे असतील तर ब्रो यांच्याकडून घ्या.
बघा बघा, आम्ही आलो आणि मार्केट वाढला
कमेंटमध्ये
वाढला शेअर्स वाढला.
वाढला.
लगेच इकडे पब्लिक जमा झाले. आता ऍक्च्युली आम्ही थांबलोय तीन माणसांसाठी. एक आपला कॅमेरामॅन आदित्य ब्रो, दुसरे म्हणजे ईशान दादा डायरेक्टर, आणि तिसरे सिंगर आहेत, ते मला नाही माहिती, दादाला माहिती आहे. तर बघूया आता कोण कोण येतोय. आणि आपण चाललोय अलिबागला, कारण की शूट आहे. गाडीवर नाव टाकलेलं आहे खंडोबा बीट सोनारी. तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आता आम्ही निघतोय, दादाचं चाललेत कॅमेरामॅन आणि डायरेक्टर दादाला घ्यायला, आणि आम्ही चाललो अलिबागला इथून.
सिंगल सिंगल बेबी तुझा जिंगल बेल तू मला गो करशील.
आपल्याला जॉईन झाले आहेत प्रवीण म्हात्रे दादा. हे सिंगर आहेत आपल्या इथेच पळस्पा गाव म्हणून. आणि ते शो पण करतात आणि अल्बम सॉन्ग पण करतात. भरपूर रेकॉर्डिंग वगैरे केले त्यांनी. आणि ते आपल्याला गाडीत आहेत आज आपल्यासोबत शूटसाठी येत आहेत.
हाय.
<laughs> तर दादा आता फ्रेश मूडमध्ये आलेत आणि आता आताच आमची ओळख झाली. दादा आता गाणं पण गाणार आहेत. तर कुठला गाणं गाल दादा? काय तुम्हाला कोलीगीत गाल?
कोळीगीत. राजाचे हल्दीला आज आमचे राजाचे हल्दीला या गो खरवल्या नटून टटून लागल्या नाचायाला. मी हाय कोली सोरीला मुंबईचे किनारी आरतीन कोली ना चल जाऊ बाजारी.
दिसावचे बाजारी लोकांच्या नजरा पडतीन ग तुझ्यावरी. कला ग पारू करतेस यो नखरा, चल जाऊ बाजारी. ए, ए.
तो गाईज तुम्ही बघितला असेल आता मी आणि आमचे सगळे जेवढे पण आम्ही ब्रो सोबत होत, आम्ही गाणी पण गायला आणि दादाने पण गाणी गायला. तर कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि एकदम कडक म्हणजे दादांनी थोडा वेगळ्या अंदाजाने गायलाय, तर भारी वाटला. आणि दादा काय बोलाल, कसा वाटला आमच्यासोबत आज?
चांगलं वाटलं.
आता आम्ही जाता जाता मूड पण आम्ही फ्रेश केलाय, कारण की कसा नवीन नवीन भेटलोय तर दादांना पण कम्फर्टेबल वाटला पाहिजे आणि आम्ही पण फ्रेश झालोय आता. <laughs> तर आता भेटूया पुढे. आम्ही गाडी लावली बंदरावर आणि चालत चालत आलोय, कारण की गाडी आमची इथे येत नाही. दादा भेटलेत आम्हाला, ज्यांचा कॉटेज आहे. तुम्ही बघणार आहात पाखट असला मोठा आहे बघा गाईज. किती किलो असेल दादा ह्यो? 20 30. बाबा कसलाच आहे बघ. आम्ही दादांना विचारला गाडी येते का इथून, तर ते बोलले येते कट टू कट. तर बघूया, ट्राय करूया कट टू कट आणायचा. तर गल्ली गल्ली रे. आणि इथं आम्ही 2 वॉचमॅन ठेवले जाता. इथून गाडी निघते का? त्या 2 इन्स्ट्रक्शननी बरोबर गाडी आणली इथं.
कोणाला गाडी गल्लीतून काढायची असेल तर आमच्याशी संपर्क साधा.
गिल्लीतून गल्लीतून.
गल्लीतून आमच्याशी संपर्क साधा. आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये आमचा आयडी देतो, तर सामान काढायचं.
आता आम्ही सामान काढून ठेवणार आहोत घरात. आणि सामान बघा सगळं आणलं वाटतं संसार बँजो.
सगळ्या सीटा बंद झाल्या.
बाबा आम्ही आता मस्तपैकी एन्जॉय करतोय. लवकर आलोय त्याचा आनंद आणि फुल फोटो बिटो काढलं. आणि आता आम्ही नाश्ता करणार आहोत. पहिले तर दादांना पण विचारू आपण काय नाव आहे वगैरे, आणि फुल मजा. वाव, अलिबाग से अलिबाग बीच. चला आता नाश्ता करूया, बघूया दादांनी काय आपल्याला नाश्ता बनवलाय. आणि ब्रो तर आधीच बसलेत, बुक्कड झाले, काय बोलायचं. आणि ते दादा आहेत, त्यांचा कॉटेज आहे. दादा, सो गाईज हे आपले दादा आहेत ज्यांचा कॉटेज आहे. आणि दादाने नाश्ता पण दिला आपल्याला, मस्त कांदे पोहे लागले. तर दादा तुमचं नाव काय आहे?
श्रेयस कोहली.
तर कधी तुम्हाला अलिबागला शूटसाठी किंवा स्टेसाठी जागा लागली तर दादांचा जागा एक नंबर आहे. दादांची जागा तुम्हाला कसं वाटतंय?
तर आता आपले नवीन 2 रूम होतातच, याच्यावरती नेक्स्ट इयरमध्ये अजून प्लॅन आहे आपला.
ते बघा गाईज, ते होत आहेत. आणि दादांचा स्वतःच स्टेसाठीच आहे.
हे होमस्टेसाठी केलेलं आहे.
आम्ही आज इथंच राहणार आहोत. आणि दादा खूप चांगले आहेत, नेचर खूप भारी आहे दादांचा, फुल सपोर्टिव्ह. दादा आपल्या कॉटेजचं नाव?
समुद्र किनारा रिसॉर्ट.
समुद्र किनारा रिसॉर्ट हा नाव आहे. मी कॉन्टॅक्ट आणि डिटेल्स घेईन दादांकडून आणि डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, तर नक्की बघा. आणि काय लागलं तर नक्की कॉन्टॅक्ट करा. Thank you. कधी खाता लिंबू तर याने अख्खा पिल्ला लिंबू सगळा खपवलाय बघा.
पहिलेच पाळी बाई.
ना आता मी पण खातो.
लिंबू पिलके नाही नाही काही नाही.
मला ठेवला का नाही लिंबू, नाही तर भांडणं होतील.
हा ये तुला डिशूच नाही संपली.
आईला ही काय आहे बेड्या, बघ
हे कोण आहे बघ वेड्या, ही बघ
ही बघ
ते भूतानी खाली हे आयसा नाही.
ढापली एक्कान दोन.
गाईस एक नंबर टेस्ट आहे, दादांनी घरगुतीच बनवलाय आणि एवढा आवडला काय 3 प्लेट मागवल्या अजून.
मिनी नाही यावी.
काय वाटतंय का तुला?
नाही नाही, माझं नाव नाही बाबा, बस म्हणा
3 प्लेट?
शिरा शिरा पण आहे, शिरा पण मागवला यावी अजून.
मला बस.
हा आवरा शिवरा.
काय इज्जत घालवते तू. खाताना मस्करी नाही करायची.
खातो तू आणि नाव आमची.
मी एवढूसा खालाय, तुम्ही तरी प्लेट खपवल्या 2.
अरे बाबा, हे बघ कपल्या कपल्या.
दोन प्लेट खाल्लं.
ही माझी नाही, तुझी आहे, तुझी आहे, माझी नाही. आई यांना आवरे भुकलाय, भांडा आणला, भांडा आवरा मोठा.
माझ्या ऍक्च्युली पहिली डिश आहे.
अरे काय झालंय भुकायला?
मीच कसं भेटतोय?
हा भांडा मागवला.
नाही बाबा, माझा नको, माझा झाला.
काय यांना बोलायचा? आवरा मोठा भांडा कशी लय त्रास देतो नाही पोरा, यांना बोलू नका.
माजलेला टाकते.
आपले चाचा आलेत.
हा नमस्कार.
चाचा लय वर्षानंतर भेटले मला. चाचा कसे आहेत तुम्ही?
बरा.
मला तुम्हाला बघून लय भारी वाटला. चाचांचा डायलॉग तुम्हाला माहितीच असेल.
हा चलो.
आणि इकडं ह्यो आपला ब्रो लाईट्स घेऊन आलाय.
प्याच्या रस्ता बघ किती कसं आहे.
हा पॅचा काय पॅचा. आणि आता रोशन दादा पण आले आणि आपले काका आले, अजित दादांचे पप्पा. कसे आहेत तुम्ही?
एकदम ठीक आहे.
लाईट्स घेऊन आले, त्यांचा माहितीच असेल तुम्हाला, वाम लाईट्स इक्विपमेंट. व्लॉगमध्ये टाकशील.
आता लावशील.
ना आपला जानेवाना कॅमेरामॅन आणि इकडे डायरेक्टर दा ईशान दादा यांचं स्वागत आहे अलिबागमध्ये. आणि इकडे आपले जानेमाने हिरो आणि हे बघा कॅमेरामॅन परत एकदा आपल्याला. आज आपल्यासोबत आई आहेत. आई नुसत्या आल्यापासून हसतात नुसत्या. आई नुसत्या वडापाव खाऊन आल्यात आम्हाला टाकून.
एक एक दोन दोन तीन तीन खायला चालले. <laughs>
आणि आज आम्ही जाम मजा करणार आहोत. आई पण आहेत आपल्यासोबत.
काय वरी बसत वरी बसत आहे.
वरीन बसू, तुम्ही बसवायला न्याल तर जाऊ आपण.
चालेल चालेल बस.
आईंची माझ्याकडे एक व्हिडिओ आहे, भारी आहे.
आणि आईला तुम्ही ओळखतच असाल, विनायकदाच्या व्हिडिओमध्ये नेहमी असतात, आईचा रोल करतात ते. आणि जाम मजा वाटते तुम्हाला बघून रोल. आणि तुमचा काय आहे, कांद्या पोहा खालो तुम्ही न?
कांदा पोहे नाही, शिरा.
शिरा शिरा.
आईना पण ही गोष्ट माहिती आहे, या पोऱ्याने डिग्ब कांदा पोहा खाल्लं
पाच डिश खाले, पाच डिश, पाच डिश खाले.
आणि नंतर बोलतो आई मस्त शिरा मस्त होता.
आणि काकी कोणी पण ठेवलं.
आई पण हसते बघा, आई पण हसते.
ना पण मिळला मग एवढा टोप टोप खायचा.
आ टोप खायचा बरोबर आहे ना आई?
मग काय
आईने तर आमच्या खाल्ला पण नाही, आई टोप खाल्ला म्हणून.
नाही नाही खाला मी पण खाला, पण एक पिले खाला.
काय खाल्लं सांगू का?
एक परत करा आई बोलते.
इथं सगळं आहे सोबत भांडा बिंडा आहे ना, मोठा भांडा आहे, त्याच्यामुळे ते जास्ती खाल्ला.
हा तर अशीच आमची मस्ती चालू असते.
नाही रे, ट्रॅव्हलिंग जास्त होते, ट्रॅव्हलिंग जास्त होते म्हणून जास्त झालं.
आणि अजून आई पण आहेत आपल्यासोबत, आज तर मजा येईल. आणि आपला जानामाना साहिल कडू ब्रो
अरे लगीन कधी आम्हाला नाचायचं आहे.
लगीनच नाही करत.
सगळे मच्छी पण सगळे मच्छी आहे, दाल भात आहे.
आणि आता आपली मंडळी आले गाईज आणि वासरूस आणि म्हशीच.
भेटलेलो आहोत. ही आमची डिश टीव्हीची ओळख करून दे.
आयो आमचा डिश टीव्ही आहे.
गेल्या ब्लॉग मध्येच केलेली.
मग काय आलं परत करू आपण. आणि याला बघा
जरा केस वीक माझा पडतोय, वीक पडतोय म्हणून मी असं परत सेट करतोय.
अरे बाबा, आपले सगळे ओळखीचे डान्सर आहेत ते आज आपल्या सोबतच आहेत सगळे अलिबागकर्स. आणि बघूया पुढे काय काय. मी चेंज केलाय, जरा गावाला झालोय आणि आपली पब्लिक.
आम्ही पण गावालाच गेलो ना आता.
हा, हो का, आपण गावालाच होत ना.
आहेत, आहेत, अरे हो, आहेत, आहेत.
तर गाईज आम्ही गावालाच होत.
संकू सरांचा विजय असो.
आणि आपली पब्लिक आता सगळी चाललेली आहे, पण आम्ही ते दाखवू नाही शकत, फक्त आम्ही आमचा एन्जॉयमेंट दाखवू. बघत राहा.
नाही, शूट थोडंफार बघायला भेटेल तुम्हाला, पण सीन काय ते नाही दाखवणार आम्ही.
हा ते नको ना.
मच्छी कशी?
तुला घ्यावाची आहे.
हा, घ्यावाची आहे. कशी?
देऊ 100 रुपये देऊ चल.
100 बेटा 50 आहे. आवरा पैसे तरी आमच्याकडे.
70 देतोय.
70 नको, 50 बरोबर आहे मावशी.
नाही रे बाबा, मला पण.
ठीक आहे, 50 प्लस 5 55.
60 देतात.
ठीक आहे, 60ला डन, 60ला डन, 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 60.
साडे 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 अडीच. उखाना वापस ले सकते हो क्या?
फेमस है,
वो उखाना वापस लो ना, आपने क्या लिया था?
प्रैक्टिस करने दे.
नहीं, वो आपने अभी मस्त लिया था वो चांदीच्या टाटात कसला. आता पाठबीट केलाय, बघू आता.
टेबलावर ताट, ताटात वाटी, मला मुलगा पाहिजे मराठी.
वा, आता आता एक नंबर. बरोबर होता ना? एक नंबर.
थांब, याच्या अजून कधी मराठी नको, थांब, आगरी आगरी काहीतरी पाहिजे.
एक नंबर. आगरी पाहिजे, ठीक आहे, चल.
बहुत बनाया है यार.
आई आई कसा होता? नाव कसा होता? नाव कसं होता?
भारी नाव भारी होतं, पण ती बाई आपली नाही ना.
भारी ना?
मराठी कुठे आहे? तिला मराठी पाहिजे बोल.
जमणार नाही.
नाही जमणार.
तुला तर मच्छी पकडायची होती, औषध मच्छी का घर चालणार आहे.
बडी मछली, बडी मछली.
अरे तुम्ही कला आलो इथं शूटिंगला आलो का? ओला आला. पाहिजे इथून पण चोरता नाही. घे प्रसाद आवळ्याचा. आणि माकर आलाय इथं, लाल माकर. लाईफ मध्ये पहिल्यांदा आम्ही शूट मध्ये आलो आणि मच्छी वाव फ्रेश. आणि आपल्या सोबत आहेत जयेश भाऊ पाटील आणि आपले डान्सर. ओ सॉरी, गलती से माय मिस्टेक. आणि इकडे आपल्या हा आपला आपला साधा काम नाही. आणि इकडं प्राची वगैरे पण आहेत, सगळे आहेत. आता त्यांचा टाट नाही आला, आम्ही तोपर्यंत जेवून घेतो मस्तपैकी.
झालेला आहे आमचा बँजो बिंजो वाजून आणि माझी जरा तब्येत बरी नाही, विक्स बिक्स लावले बघू शकता तुम्ही, गोली बिली खाल्ले, ताप आणि सर्दी आले. आणि आता आपण आलोय लोकेशनला, लोकेशन आहे बोट जवळ आणि दादा तिथं शूट करतोय, आता तिथं चाललोय मी, तर तुम्हाला दाखवतो तिथं गेल्यावर. काहीच आम्ही बघू शकता कुठे आहेत, फुल बोट आहे तिथं. इथे शूट चालू आहे. काकू आणि काकांना घेणार होतो आम्ही. तर काका काय करताय तुम्ही?
आम्ही जाळी शिवतो.
झाले शिवता? असं तुम्हाला किती दिवसाला शिवायला लागतो?
ती आम्ही 8 दिवसांनी 10 दिवसांनी जरा शिवतो.
शिवायलाच लागतं का तो?
हा, शिवायला लागते, मग आपल्याला मच्छी इथेच आमची भेटणार ना.
अच्छा, कसं वाटतं तुम्हाला असं म्हणजे शूट वगैरे तुमच्या इथं आहे विनायक दादाची?
विनायक दादाची आता पहिल्यांदा आम्ही विनायक माळीला मी बघितलेलं आहे, चांगली वाटते शूटिंग.
ओके.
आता आणि आता आमची मुलं बिलं जरा त्याची सेल्फी काढायला त्याच्यासोबत. त्या आम्ही कसं मच्छी सध्या आमचं हे आता आम्ही भांग म्हणजे भांग बोलतो आम्ही. 8 दिवसांनी आम्हाला ती चाली काढायला लागतात आणि शिवायला लागतात, त्याच्यामुळे आम्हाला 8 दिवस, 8 ते 10 दिवसांनी आम्ही एक रेस्ट घेतो 2 दिवसाची, पुन्हा चालू आमचा होईल. आता रविवारपासून पुन्हा चालू होईल. एकादशी आली का आमच्या बोटी जाणार सर्व
आता बोटी म्हणजे सध्या थांबल्यात, बंद आहेत काय?
बंद आहेत. आता म्हणजे आता त्या 2 दिवशी जशी ऑफिशियल सुट्टी असते रविवारची, तशी आमची 2 दिवसासाठी सुट्टी असते ती भांग कंपल्सरी.
अच्छा अच्छा, म्हणजे कंपल्सरी आहे ती तर.
जरी मच्छी असली,
ते आमचे उदानाने ओटी म्हणजे उदानाला जी भरती असते ना,
ओके.
आता कसं पाण्याची ओटी कमी असते
त्यामुळे आम्ही कमी असते.
अच्छा.
म्हणजे वाण, त्याच्यामुळे मच्छी नाही भेटत.
हां,
तर जास्त वाण पाण्याची भरती जास्त झाली तर मच्छी तिला भेटायला सुरुवात होते.
म्हणून त्याच्यामुळे सध्या बंद ठेवलं आहे.
हां, बंद आहे.
तर बघू शकता काका कधीपासून तेच करतात, मी आल्यापासून बघतोय. आणि इकडे साफसफाई म्हणजे जे चांगलं नाही ते साईडला काढतात का सगळे.
हां,
आई बसल्यात इकडे आणि इकडे शूट चालू आहे. शूटचा काय आपण घेत नाही, कारण की आपल्याला एक काकांशी आणि आईंशी बोलायचं होतं.
तुम्ही आता आमच्या आगरी आमच्या कोल्यांवर वास येते तुम्ही हे करता. आम्ही तुम्हाला जेव्हा आम्ही जातो तेव्हा तुमच्या कारखान्यांचा केमिकलचा वास येते तेव्हा आम्ही का बोलत नाही. तो का वास उलटा आमच्यापेक्षा मच्छीपेक्षा घाण येते.
हां, आणि तेच आपल्या मच्छीचा काय आहेच नाही विषय एवढा.
हो, मच्छी कशी, मच्छी थोडा फक्त वास म्हणा तो लगेच निघून जाते. आणि कसं माहिती आहे, आम्ही मच्छी सुकल्या सुकल्या वाळल्यानंतर अजिबात वास पण नाही येत. तसा केमिकलचा येते तसा आमचा मच्छीचा का वास थांबत पण नाही तेवढ्याच. हे चुकीचं आहे, आमच्या मच्छीवर तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं तर.
जसं आम्ही तुम्हाला बोलतो, तुमच्या याच्यावर केमिकलच्या कंपन्या आणल्यात, तेव्हा आम्ही काय बोललो, त्या केमिकलपासून माणसाला आता नाना तऱ्हेचे आजार होऊ शकतात. तसं मच्छीचा काय इफेक्ट काय होणार नाही, असं नाही व्हायला पाहिजे. कारण का मच्छीवर ऑब्जेक्शन घेतली नाही पाहिजे. मच्छीचा वास काय तेवढीच केमिकलचं काय काय हानिकारक पण नाही तो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
असं बोलतो.
तर बाबा बरोबर बोलले एकदम.
आणि असं काय झालं ना पाहिजे, हे चुकीचं आहे.
हा ते चला, thank you बाबा.
Thank you बोलतो सर.
<laughs> आर्ट डायरेक्शनचं काम इथं पण घेतलं यावेळी.
एवढी चांगली कामं करताना ना काय झालं कामं करायला या नालायकांना?
आर्ट डायरेक्शन कसं वाटलं तुम्हाला?
कामं भारी करतात बघ ना पोरा, एक नंबर कामं करतात.
यांना 2.5 रुपये देऊ आपण. आणि बघू शकता आज आपल्यासोबत फेमस डायलॉग वाले दादा आहेत, पप्या.
पप्या पप्या एक फोटो घे.
हा घे चल. तर दादा काय बोलाल तुम्ही आजच्या बद्दल?
एक डायलॉग बोलून दाखव दादा तुमचा.
डायलॉग नको, काय बोलाल तुम्ही आजच्या शूट बद्दल?
काय बोलणार आता, इथं मग वातावरण मस्त दिसतं, क्लायमिंग पण खूप छान आहे आणि इथं बघण्यासारखं आहे. तुम्ही पण या बघायला. मच्छी एन्जॉय फिरायसारखं आहे. खंदेरी आहे, मुंदेरी आहे, दोन्ही डोंगर आहेत, फिरू शकता, बघू शकता. आणि इथं बघण्यासारखे इथं होडी पण बघू शकता तुम्ही, किती भरपूर आहेत या ठिकाणी. हे मच्छी मार्केट आहे, संध्याकाळच्या आयात होतं आणि निर्यात होतं. आता समुद्राला भरती पण गेलेली आहे, आता ओटी आलेली आहे, काही दिवसात आता थोड्या वेळात चालू होईल. आणि इथं बघा शूटिंग चालू आहे आमची. धन्यवाद,
आणि दादा तर सगळ्यांचे फेवरेट आहेत, माझे पण फेवरेट आहेत. दादा आज आपला काय रोल असेल?
thank you. मी सनी पाप्या म्हणून आहे, आज सनीचा रोल चालू आहे आमची शूटिंग. पाप्या म्हणून रोल माझा आहे, तशी करत असतो.
अच्छा, Okay, thank you,
आहे मित्राच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि लाईक करायला विसरू नका आणि घंटा नक्कीच दाबा.
thank you, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. दादा आपल्यासाठी एवढे गोड बोललेत आणि दादा खूप मनाने चांगले आहेत. Thank you.
Thank you.
Guys आता एक आमचा विषय झाला इथं मजेदार
जस्ट आता ही गुरलीने तिच्या अंगावर मावरा उडवण्याचा सीन आहे. मावरा तिला माहिती नाही आणि ती प्युअर व्हेजिटेरियन आहे. आता तुम्ही मजा बघा.
आणि तिला माहीतच नाही मेन म्हणजे काय विषय.
तिला सगळ्यांनी असा भरोसा दिलाय की जवला ही एकदम चांगली गोष्ट आहे. आणि आता ते तिचं रिएक्शन आपण बघूया. व्हिडिओ गुरलीजी हाय.
मावशी इकडे या.
सायलेन्स सायलेन्स, घे घे कंटिन्यू, घे घे घे, डायरेक्ट घेतो.
डोक्यावर डोक्यावर डोक्यावर.
ए इकडे या, शाडू नका देऊ, इकडे या.
चलो. काय आला?
There are dead bodies all over my body.
Dead body? अरे मी तर घराच्या बाहेर पण नाही निघलो. कोणता मर्डर झाला गावान?
अरे fishes over my body, they're dead.
Dead body? अरे दिस इज जवला.
जाऊ ना.
टॉयलेट वाला घे, टॉयलेट वाला कंटिन्यू घे.
Take me to the toilet. Take me to the toilet.
Guys, आज आम्ही बँजोवाले आहोत. आम्ही तुम्हाला सांगितलं नव्हता कारण की आम्ही सरप्राईज देणार होतो. आणि मी लुक पण असा केलाय, भारी कपडे नाही घातले मुद्दामून. आता आम्ही बँजो वाजवणार आहोत आणि इथं काहीतरी टेक असेल तर माहिती नाही. सगळे ब्रो रेडी झालो. तो गाईज, जसं मी बोललेलो, माझी तब्येत ठीक नव्हती, माझी तब्येत खूपच बिघडलेली, म्हणून मी घरी आलो आहे. आणि कसा वाटला आपला ब्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर पण क्लिक करा. सो भेटूया नवीन नवीन ब्लॉगमध्ये लवकरच.